जालना जिल्ह्यात भव्य मातंग आक्रोश महामोर्चा. जालना जिल्ह्यात भव्य मातंग आक्रोश महामोर्चा आयोजित करण्यात आला आहे. आपल्या समाजावर वाढत चाललेला अन्याय, अत्याचार, स्त्री हत्या, अमानस समाजाच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात येत आहे. हा फक्त मोर्चा नाही, हा आपल्या अस्तित्वाचा आवाज आहे, हा आपल्या हक्काचा लढा आहे. म्हणून मातंग, बौद्ध आणि ख्रिश्चन समाजातील सर्व बांधवांनी गावागावातून, वस्ती वस्तीतून मोठमोठ्या संख्येने या आक्रोश महामोर्चात सहभागी व्हावे. मोर्चाची तारीख लक्षात ठेवा, 11 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर सकाळी 11 वाजता. स्थळ लक्षात ठेवा. स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून चालू होणार मोर्चा. तसेच मस्तगड व गांधी चमन शनी मंदिर, रेल्वे उड्डाण पूल, लहुजी चौक, नूतन वसाहत, अंबर चौफुली हा मोर्चाचा मार्ग आहे. लक्षात ठेवा.
हॅलो हॅलो, घे भैया समोर घे. एक मिनिट, एक मिनिट, हा. एक मिनिट, इकडे लक्ष द्या. जालना येथे विकास लोंढे यांचा निर्घृण खून झाल्यामुळे आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या मोर्चाचे काही नियम आहेत, तर ते कृपया अगोदर समजून घ्या. आलेल्या सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचं जालना जिल्हा मातंग समाजाच्या वतीने आम्ही या ठिकाणी स्वागत करतोय. पहिला विषय असा आहे की मोर्चामध्ये जेव्हा मोर्चा सुरुवात होईल, मोर्चाला एक सेकंद अगोदर महिला समोर राहतील.
एक मिनिट दाखवा. सगळे पुरुष मंडळी सगळे मागे जा, सगळे मागे जा. इथं मोर्चा निषेधार्थ मोर्चा आहे. सगळ्यांनी पाठीमागे जायचंय, सगळे पाठीमागे जायचंय. बाउन्सर कुठे? सगळ्याला पाठीमागे जायचं, फक्त महिला पुढे राहतील. फोटो व्हिडिओ सगळ्याला भेटणार नाही, सगळ्याला भेटणार नाही. सगळ्यांनी पाठीमागे थांबायचंय. बाउन्सर, बाउन्सर कुठे? इकडे बोलवा बाउन्सरला. बाउन्सर इकडे या.
इकडे या.
बाउन्सर इकडे या सगळे.
ही जबाबदारी फक्त बाउन्सरचीच नसून तुमची आमची सर्वांची आहे. आम्ही तुम्ही सर्व सामाजिक कार्यकर्ते आहोत, यामध्ये महिलांचाही मोठ्या प्रमाणात सहभाग आहे, त्यांची काळजी घेणं आमचं तुमचं कर्तव्य आहे. त्यामुळे आलेल्या सर्व समाजसेवकांचं आम्ही स्वागत करतो, परंतु त्यांना एक नम्र विनंती आहे की या मोर्चाची सुरुवातीला महिला समोर राहतील, त्यानंतर मग पुरुष मंडळी उभे राहतील. आमची चार चार वेळेस वारंवार आम्ही विनंती करणार आहोत की कृपया तुम्ही महिलांच्या मागे चला आणि महिलांनाही विनंती आहे की आपण असं पांगून न चालता दोन दोनच्या चार चारच्या रांगेत चालायचंय, जेणेकरून रस्त्याला ट्रॅफिकचा जी प्रॉब्लेम आहे तो क्रिएट होणार नाही. सर्वांनी शांततेत हा मोर्चा पार पाडावा.
सर्वांना विनंती आहे की रोडाच्या मधात थांबू नका, ट्रॅफिक आपल्यामुळे जाम होईल आणि पोलीस प्रशासनाला व जनतेला तकलीफ होईल असे कृत्य करू नका. कृपया तुम्ही त्या मंडपात तिथे थांबा. 2 मिनिटात सर्व प्रमुख पाहुणे येणार आहे. त्याच्यानंतर त्याला बाबासाहेबांना अभिवादन करून आपला मोर्चाची सुरुवात होणार आहे. रोडाच्या मधात थांबू नका, तुम्हाला विनंती आहे. सर्वांनी मंडपात येण्याचा.
या मोर्चामध्ये
पुरुष मंडळीला विनंती आहे की महिलांच्या मागे राहा. पुरुष मंडळाला विनंती आहे की मागे राहा.
या मोर्चाला सुरुवात होत आहे आणि सर्व सहकाऱ्यांना विनंती आहे की कृपया आपण सर्वांनी महिलांच्या मागे चालायचं मोर्चामध्ये. हा मोर्चा काढण्यात येत आहे. हा फक्त मोर्चा नाही, हा आपल्या अस्तित्वाचा आवाज आहे. हा आपल्या आक्रोश महामोर्चात सहभागी व्हावे. मोर्चाची तारीख लक्षात ठेवा, 11 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर सकाळी 11 वाजता. स्थळ लक्षात ठेवा, स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून चालू होणार मोर्चा. तसेच मस्तगड व गांधी चमन शनी मंदिर, रेल्वे उड्डाण पूल, लहुजी चौक, नूतन वसाहत, अंबड चौफुली हा मोर्चाचा मार्ग आहे. लक्षात ठेवा, हजारोच्या संख्येने उपस्थित राहा, हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. मातंग बौद्ध आणि ख्रिश्चन समाजाच्या संयुक्त समन्वयाने जालना जिल्ह्यात भव्य मातंग आक्रोश महामोर्चा. या महामोर्चात हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. हा फक्त मोर्चा नाही, हा आपल्या अस्तित्वाचा आवाज आहे, हा आपल्या हक्काचा लढा आहे. हा फक्त मोर्चा नाही, हा आपल्या अस्तित्वाचा आवाज आहे. मोर्चाची तारीख लक्षात ठेवा, 11 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर सकाळी 11 वाजता. स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून चालू होणार मोर्चा. तसेच मस्तगड व गांधी चमन शनी मंदिर, रेल्वे उड्डाण पूल, लहुजी चौक, नूतन वसाहत, अंबड चौफुली हा मोर्चाचा मार्ग आहे. जय लहुजी, जय भीम, सलाम. लक्ष द्या, लक्ष द्या, लक्ष द्या. मातंग बौद्ध आणि ख्रिश्चन समाजाच्या संयुक्त समन्वयाने जालना जिल्ह्यात
अरे भाऊ, आम्हाला कुठे घेत बसतं चालू वरचे.
जालना जिल्ह्यात भव्य मातंग आयोजित करण्यात आला आहे. आपल्या समाजावर वाढत चाललेला अन्याय, अत्याचार आणि डीके येवले यांच्या अमानुष हत्येच्या निषेधार्थ हा मोर्चा काढण्यात येत आहे. हा फक्त मोर्चा नाही, हा आपल्या अस्तित्वाचा आवाज आहे, हा आपल्या हक्काचा लढा आहे. म्हणून मातंग, बौद्ध आणि ख्रिश्चन समाजातील सर्व बांधवांनी गावागावातून, वस्ती वस्तीतून मोठमोठ्या संख्येने या आक्रोश महामोर्चात सहभागी व्हावे. मोर्चाची तारीख लक्षात ठेवा, 11 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर 11 वाजता.
दिसतंय का? खाली दिसतंय का बघा मोबाईलमध्ये बघा. अहो मोबाईलमध्ये बघा.
स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून चालू होणार मोर्चा.
तुम्ही दिसताय का?
तसेच मस्तगड व गांधी भवन शनी मंदिर, रेल्वे उड्डाण पूल, लहुजी चौक, नूतन वसाहत, अंबड चौफुली हा मोर्चाचा मार्ग आहे. लक्षात ठेवा, हजारोच्या संख्येने उपस्थित राहा, हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. मातंग, बौद्ध आणि ख्रिश्चन समाजाच्या संयुक्त समन्वयाने जालना जिल्ह्यात भव्य मातंग आक्रोश महामोर्चा.
दिसतंय का? <laughs>
या महामोर्चात हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. हा फक्त मोर्चा नाही, हा आपल्या अस्तित्वाचा आवाज आहे, हा आपल्या हक्काचा लढा आहे. हा फक्त मोर्चा नाही, हा आपल्या अस्तित्वाचा आवाज आहे. मोर्चाची तारीख लक्षात ठेवा, 11 नोव्हेंबर.
मोर्चामध्ये कोणते भारी घोषणा तसेच राजकीय तेढ निर्माण करणारी विधाने
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शाहू महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा फुलेंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
सदर मोर्चा मार्ग हा निश्चित केल्याप्रमाणे राहील व नंतर बदल करता येणार नाही. ओके, एकच मिनिट. मोर्चामध्ये कुठल्याही प्रकारच्या वाहनाची तोडफोड होणार नाही, कुठल्याही दुकानावर दगडफेक होणार नाही, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार आपल्याला करायचा नाहीये. आपल्याला फक्त आणि फक्त विकास लोंढे यांच्या परिवाराला न्याय कसा मिळेल यासाठी घोषणा द्यायच्या आहे आणि शांततेत मार्गक्रमण करायचं आहे. मोर्चामध्ये सहभागी असलेले तरुणांना, महिलांना एक अतिशय महत्वाची सूचना आहे. त्यांच्या हातामध्ये विशेष फलक, झेंडे आणि त्या व्यतिरिक्त बोर्ड बॅनर असावे. त्याच्या व्यतिरिक्त कुठल्याही प्रकारचे शस्त्र अस्त्र असू नये, हत्यार असू नये. हे पोलीस प्रशासनाच्या सूचना आहे, गाईडलाईन्स आहे, या काळजीपूर्वक आहे.
दुसरा मोबाईल कुठे तुला? दुसरा मोबाईल कुठे आहे?
ओके, एवढ्या सूचना आहेत, याचा
तो देता म्हणला ना असा मायचा का कोणाचा तरी. ए भाऊ.
एक 6 मिनिटांमध्ये आपण मोर्चाची सुरुवात करणार आहोत. सर्वप्रथम महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मोर्चाची सुरुवात होणार आहे. काही मान्यवर एक 2-5 मिनिटांमध्ये या मोर्चामध्ये सहभागी होतात. ते आले की लगेच आपण मोर्चाला सुरुवात करू.
इकडे लाईव्ह द्या पण पाठवून बाबा.
सर्व तरुण बांधवांना विनंती आहे की सर्वांनी महिलांच्या पाठीमागे उभं राहायचं आणि मोर्चामध्ये चालत असताना कायदा व सुव्यवस्था याचं पालन करायचं आहे.
माझा लय लाडका मित्र आहे बाबा. डेअरी किती आहे? तुमचं खाता नको. ते डेअरी कशी कमी होईल ते सांगा ना. नाही नाही नाही, तुंप आहे ते.
आयोजकांच्या वतीनं ज्या सूचना आलेल्या आहेत त्या सूचनाचं सर्वांनी तंतोतंत पालन करायचं आहे. अवघ्या 5 ते 10 मिनिटांमध्ये आपल्या या आक्रोश मोर्चाला सुरुवात होणार आहे. तरी माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे की आयोजकांनी ज्या ज्या सूचना दिलेल्या आहेत त्या सूचनाचं सर्वांनी पालन करायचं आहे.
हॅलो, नाही नाही, आता थांबलो तिथंच, आता जमा होऊ राहिली पब्लिक.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
ये लवकर. बाबासाहेब मस्त बाबासाहेबाच्या पुतळ्याजवळ.
छत्रपती शिवाजी महाराज की, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, संत मदर तेरेसांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, संत मदर तेरेसांचा.
लक्षात ठेवा, हजारोच्या संख्येने उपस्थित राहा, हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. मातंग बौद्ध आणि ख्रिश्चन समाजाच्या संयुक्त समन्वयाने जालना जिल्ह्यात भव्य मातंग आक्रोश महामोर्चा. या महामोर्चात हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. हा फक्त मोर्चा नाही, हा आपल्या अस्तित्वाचा आवाज आहे, हा आपल्या हक्काचा लढा आहे. हा फक्त मोर्चा नाही, हा आपल्या अस्तित्वाचा आवाज आहे. मोर्चाची तारीख लक्षात ठेवा, 11 नोव्हेंबर, 11 नोव्हेंबर
कोण्या चॅनलला हो? मोबाईल आहे.
आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून चालू होणार मोर्चा. तसेच मस्तगड व गांधी चमन शनी मंदिर, रेल्वे उड्डाण पूल, लहुजी चौक, नूतन वसाहत, अंबड चौफुली हा मोर्चाचा मार्ग आहे.
दिसला का? पोर त्यांच्या सोबतच आहे.
पहिले आम्ही तिकडे बसलेलो होतो.
दिसा लागले. हा, जा तिकडं.
अरे जालन्यातली गुंडगिरी बंद, जालन्यातली गुंडगिरी बंद, अरे जालन्यातले दारूचे दुकानं बंद, दारूचे दुकानं बंद.
झालेच पाहिजे.
अरे हात भट्टी बंद.
झालीच पाहिजे.
जालन्यातली हात भट्टी बंद.
झालीच पाहिजे.
जालन्यातली हात भट्टी बंद.
झालीच पाहिजे.
विकास लोंढेच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा. अरे विकास लोंढेच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रत्न अण्णाभाऊ साठेंचा, छत्रपती शिवाजी महाराज की. सोबत या सर. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, वीर लहुजी साळवेंचा. अरे मारेकऱ्यांना फाशी, मारेकऱ्यांना फाशी. अरे कोण म्हणतंय होत नाही? कोण म्हणतंय होत नाही? अरे मारेकऱ्यांना फाशी. अरे विकास लोंढेला न्याय. अरे विकास लोंढेला न्याय. अरे कोण म्हणतंय जय भीम?
मातंग, बौद्ध आणि ख्रिश्चन समाजातील सर्व बांधवांना वस्ती वस्तीतून एक महामोर्चात सहभागी व्हावे. मोर्चाची तारीख लक्षात ठेवा, 11 नोव्हेंबर सकाळी 11. स्थळ लक्षात ठेवा. स्थळ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक येथून चालू होणार मोर्चा. तसेच पंतगड व गांधी चौक, मोठे उडान पूल, लहुजी चौक, अंबर चौफुली हा मोर्चाचा मार्ग आहे. लक्षात ठेवा. हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. हजारोच्या संख्येने उपस्थित राहा. मातंग, बौद्ध समाजाच्या अनेक बांधवांनी जालना शहरात
सम्राट अण्णाभाऊ साठेंचा. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठेंचा.